कोकणातील खाद्यसंस्कृती जगभरात पोहोचवणारे प्रसिद्ध युट्यूबर शिरीष गवस यांचे निधन झालंय. वयाच्या अवघ्या 33व्या वर्षीच त्यांनी या जगाचा निरोप घेतलाय. हे वृत्त समोर येताच चाहत्यांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. शिरीष हा मुंबईत सेल्स मॅनेजर पदावर कार्यरत होता, तर पूजा जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिक्षण पूर्ण करून फाईन आर्ट्स म्हणून काम करत होती. या दाम्पत्याने कोरोना काळात सगळं ठप्प झालेलं असताना मुंबई नगरीला कायमचा रामराम ठोकून गावी जाण्याचा निर्णय घेतला. कोकणात स्थलांतर झाल्यानंतर त्यांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं. त्यांनी कोकणातील खाद्यपदार्थ आणि येथील संस्कृती दाखवण्याचा निर्णय घेतला. यासाठी दोघांनी सिंधुदुर्गातील आपल्या सासोली पट्टे या गावात खास तयारी केली होती. घराची रचना कोकणातील घरांप्रमाणे ठेवण्यात आली होती. पूजा शेणाने सारवलेल्या चुलीवर स्वयंपाक करत असे, पाट्यावर वाटत असे. कोकणातील पारंपरिक मात्र काहीसे लुप्त झालेले खाद्यपदार्थ ते प्रेक्षकांसमोर ठेवत होते. त्यामुळे खूप कमी काळात ते प्रेक्षकांचं आवडतं यूट्यूब चॅनल ठरलं. कारण कोकणातील लुप्त झालेले खाद्यपदार्थ रेड सॉइल स्टोरीच्या निमित्ताने प्रेक्षकांना पाहता येऊ लागले. या यूट्यूबला 6 ते 7 भाषांमध्ये सबटायटल देण्यात आलं. यामुळे हे चॅनल विविध देशांमध्ये पाहिलं जातंय. गावातील जीवनशैली, तिथली खाद्यसंस्कृती, लोकांचे दैनंदिन जीवन, त्यात येणारी आव्हाने, गमती जमती या सगळ्या गोष्टी गवस दाम्पत्याने लोकांपर्यंत पोहोचवायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांचं हे यूट्यूब चॅनल अल्पावधीतच लोकप्रिय झालं. सध्या त्यांच्या चॅनलचे 4,27,000 सबस्क्रायबर आहेत. साधारण 3 आठवड्यापूर्वीच त्यांनी लेक श्रीजाच्या पहिल्या वाढदिवसाचा व्हिडिओ शेअर केला होता आणि अवघ्या काही दिवसात शिरीष गवस यांच्या निधनाचं वृत्त समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार शिरीषला साधारण 20 दिवसांपासून ब्रेन हॅमरेजचा त्रास होत होता. साधारण 10 दिवसापूर्वी त्यांना गोव्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच शनिवारी 2 ऑगस्ट रोजी त्यांची तब्येत अधिक खालावली आणि यातच त्याने अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी पूजा गवस, लहान मुलगी, आईवडील आणि बहीण असा परिवार आहे. दोघाचे तिघे झाले होते. घरात वर्षभरापूर्वीच पाळणा हलला होता, परंतु अचानक हे अघटित घडल्यानंतर सोशल मीडियावरून दुःख व्यक्त केले जात असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.